कुठे?
का तुला वडापाव आवडत नाही ना? वडा नाही आवडत ना? तेलकट पदार्थ आवडत नाही ना? चणे आवडतात ना? डाळ आवडते का?
आंबट बोरं आवडतात का तुला? काय रे?
शेव आवडते? शेव. आंबट बोरं आवडत नाही ना?
चणे खातो का तू?
सकाळी आंघोळ करायला आवडते? आंघोळ करायला आवडते स्विमिंग पूलमध्ये?
चल ना, ये ना मग आंघोळ करू.
आज आंघोळ केली?
आंघोळ केली का तू?
स्विमिंग. आज परतू कुठं गेला? परतू बाहेर गेलाय ना?
आज सुट्टी का?
आज रविवार आहे. आज रविवार आहे.
चल, नाश्ता करायला येतो का? येतो का? नाश्ता करायला येतो? कांदा भजी खाशील का तू नाश्त्याला? मग दुपारी डाल भात करायचं आहे आपल्याला.
पण तुला तेलकट आवडत नाही ना? मग तू कांदा भजी कशी खाशील? नाही आवडत ना? कांदा भजी आवडत नाही? तेलकट आवडत नाही? कोणी तेलकट आणायला नाही? तेलकट नको ना? मग कोणी तेलकट त्याला आणू नका. कोणी बघायला येत असेल त्यांनी तेलकट आणू नका. कावळ्यालाही ते आवडत नाही. तुला तेलकट आवडत नाही ना? हां, मग सगळ्यांना सांग, मला तेलकट आणू नका, वडे आणू नका. मला चणे आणा. चणे आवडतात ना? डाळ आवडते? कुंबुरे आवडतात? गाठी आवडते? शेवपोहे आवडतात? मग आता सर्वांनी त्याला शेवपोहे, चणे या गोष्टी त्याला आणा.
चल, येतो ना? येतो का?
तुला फिरायला आवडते? फिरायला आवडते का? टाईप करायचं, असा टाईप करा.